नमस्कार, Saus Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सुरुवात करूया आपण आजच्या रेसिपीला. इथे मी एक जुडी मेथीची भाजी घेतलेली आहे, ती व्यवस्थित अशी निसून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला ही मेथीची भाजी स्वच्छ अशी 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. आता भाजीची तयारी करूया आपण. इथे मी खलबत्त्यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, थोडंसं मीठ घ्यायचं आणि इथे मी अर्धा चमचा लाल मसाला घेतलेला आहे. तर हे सर्व आपल्याला ठेचून घ्यायचं आहे, याचा ठेचा बनवायचा आहे. तर लाल तिखटऐवजी तुम्ही हिरव्या मिरच्या देखील वापरू शकता. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा जिरे टाकायचे आहे आणि जिरे छान तडतडू द्यायचे आहे. जिरे तडतडले की त्याच्यामध्ये इथे मी 2 कांदे टाकलेले आहे. कांदा हा बारीक कापून घ्यायचा. तुम्हाला जर जास्त कांदा आवडत नसेल तर तुम्ही कमी कांदा वापरला तरीही चालेल. आता आपल्याला हा कांदा 2 ते 3 मिनिटांसाठी मंद आचेवर गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर जास्त सोनेरी होईपर्यंत हा कांदा आपल्याला परतवायचा नाही आहे. तर आता हलकासा असा गुलाबी रंग त्याला आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये लसणाचा जो ठेचा केलेला होता तो टाकून घेऊया आणि आता हा ठेचा आपल्याला याच्यामध्ये 1 मिनिटांसाठी तेलात छान असा परतवून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये मेथीची भाजी टाकून घेऊया. तर ती जरी आता जास्त दिसत आहे तरी ती शिजल्यानंतर खूप कमी होईल. आणि आता आपण हे देखील परतवून घेऊया. तुम्ही याच्यामध्ये लाल मसाल्याच्या ऐवजी लाल वाळलेल्या मिरच्या देखील वापरू शकता, त्याने देखील भाजी खूप छान होते. तर आता आपण हे व्यवस्थित एकदा परतवून घेऊ. तर आपण सुरुवातीलाच लसूण ठेचताना त्याच्यासोबत मीठ टाकलेलं होतं. आता इथे वरून आपल्याला मीठ टाकण्याची गरज नाही आहे. तर आता साधारण 5 मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता भाजी ही छान शिजलेली दिसत आहे. तर आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. शेंगदाण्याचा कूट हा मी थोडा जाडसरच ठेवलेला होता, जास्त बारीक पावडर नाही केलेली. आता आपल्याला हा कूट व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित लागला जाईल. आणि 1 मिनिटांसाठी पुन्हा आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. तर आपली मेथीची भाजी ही तयार झालेली आहे आणि गरम गरम बाजरीच्या भाकरीबरोबर तर खूपच छान लागते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.